ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sarwade गावातील शाळेमध्ये बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांवर शिक्षकाने कारवाई केली. कारवाई का केली म्हणून विचारणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे दुकान राजकीय कार्यकर्त्यांनी फोडले. संबंधित शिक्षक आणि राजकीय कार्यकर्ते त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाने केली. हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाचे स्मरण करण्यासाठी शिवप्रतिष्ठान संघटनेतर्फे संपूर्ण राज्यभर बलिदान मास पाळण्यात येतो. सरवडे गावातील शालेय विद्यार्थ्यांनी बलिदान मास पाळला. शाळेतील शिक्षकांनी याला आक्षेप घेऊन त्यांना शिक्षा केली. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज दुपारी 11 वाजता सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र आले. त्यांनी घटनेचा निषेध करत कठोर कारवाईची मागणी केली.
त्या या विषयावरती बैठक लावून त्या बैठकीमध्ये ते काय डिसिप्लिनरी ऍक्शन सरपंचाच्या विरोधात आणि मुख्याध्यापकाच्या विरोधात घेता येते ते नियमाची पडताळणी करून उद्या त्याच्यावरती कारवाईचे आदेश देतो असं साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. उद्या कलेक्टर साहेब सुद्धा आहेत, मुख्यमंत्री महोदयांच्याकडनं पण त्यांना त्या पद्धतीचे आदेश लेखी येत आहेत. त्यामुळं याच्यामध्ये कारवाई ही 100% होणार. त्यामुळे आपण हे आंदोलन यशस्वीरित्या या ठिकाणी आपण असं करतोय.
आणि आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी आपले हे स्वतः आता संजय तेली साहेबांच्या सोबत फोनवरती बोलले आणि त्यांना सुद्धा गुरुजींना त्यांनी शब्द दिला आहे, गुरुजी काय काळजी करू नका, मी 100% त्याच्यावर कारवाईसाठी ठोस पावलं उचलण्यासाठी वरती माझ्या पतीने मी कळवतो आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल. हा शब्द आज तेली साहेबांनी प्रत्यक्ष गुरुजींना दिलेला आहे. त्यामुळे आपलं आंदोलन तर यशस्वी झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आता
हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष दीपक देसाई म्हणाले, बलिदान मास पाळताना केश वपन करतात, महिनाभर पायात चप्पल घालत नाहीत, मांसाहार किंवा गोड पदार्थ खात नाहीत. यातील कोणतीही कृती कोणाच्याही भावना दुखावणारी नाही. निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी उदय भोसले, गजानन तोडकर, अनिरुद्ध कोल्हापुरे, सुनील घनवट, शिवानंद स्वामी, किशोर घाडगे, कुंदन पाटील, आशिष लोखंडे, सुरेश यादव यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान हिंदुत्ववादी संघटनांनी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन दिले. यावेळी कार्यकर्त्यांनी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे यांच्याशी संपर्क करून दिला. यावेळी भिडे यांनी दोषींवर कठोर कारवाई करावी अशी विनंती त्यांना केली.